निंभोरा पोलीस ठाणे हद्दीत शेती साहित्य व अवजारे चोरी झाल्याची तक्रारीच्या तक्रारी आल्यावर निंभोरा पोलीस ठाण्याचे चाणक्ष police head constable Suresh Adhagaye यांनी शेतकऱ्यांना GPS तंत्रज्ञान वापरण्याचा सल्ला दिला. त्यानुसार काही शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला आणि यातूनच चोरी गेलेल्या शेती साहित्याची चौकशी करत असताना मिळालेल्या एका गुप्त माहितीनुसार प्रभारी अधिकारी हरिदास बोचरे यांचे मार्गदर्शनाखाली हद्दीतील एका झोपडीत सदर प्रकार उघड झाला. कर्तव्यदक्ष निंभोरा पोलिसांनी वाघोदा, तालुका रावेर येथील एक संशयित महिला आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता रावेर तालुक्यातील वडगाव आणि निंभोरा तसेच हनुमान मंदिरासाठी प्रसिद्ध असलेल्या शिरसाळा, तालुका बोदवड येथील संशयित आरोपींची नावे समोर आली आहे. संशयितांना ताब्यात घेऊन शेती साहित्य मुद्देमालासह निंभोरा, खिर्डी, न्हावी, वरणगाव, बोदवड इत्यादी ठिकाणी पोलीस पथकाने सोबत घेऊन सुमारे 10 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. चोरीच्या गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी, तीन चाकी वाहनांसह दोन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त केलेल्या साहित्याची जुळवाजुळव करताना पोलिसांची दमछाक झाली. यामध्ये शेती साहित्य विक्री करणाऱ्यासोबत चोरी करणाऱ्यासोबतच शेती साहित्य खरेदी करणाऱ्यांची यादी वाढत आहे. संशयित आरोपींची चौकशी सुरू असून चौकशीत आणखी काही माहिती मिळण्यासह चोरीचा माल खरेदी करणाऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत. सदर कारवाई प्रभारी अधिकारी हरिदास बोचरे यांच्या मार्गदर्शनानुसार महिला PSI Mamata Tadvi, police head constable Suresh Adhagaye आणि police head constable Avinash Patil, अंमलदार परेश सोनवणे, किरण जाधव, प्रभाकर धसाळ, प्रशांत चौधरी, अमोल वाघ इत्यादी कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचारी यांचा समावेश आहे. परंतु हेड कॉन्स्टेबल सुरेश अढागये, अविनाश पाटील, परेश सोनवणे यांची उल्लेखनीय कामगिरी ठरली. पंचक्रोशीत निंभोरा पोलिसांवर शब्दसुमनांनी अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.